तुला काय अडचण आहे पण?
काय अडचण आहे म्हणजे? कसं शर्ट घालतो, कसं काय करायचं? चांगले शर्ट करून ठेव.
उतर बरं. याला काय होतंय?
याला काय होतं म्हणजे मी तुम्हाला चांगलं म्हणलं होतं ना, तो दुसरा व्हाईट शर्ट घाला.
अरे कपडे माझे मी घालणार रे, तुला अशी एवढा तिथंच गेलो कस काय त्रास चालू होतो?
हो पण आपण चार लोकांमध्ये जातो, आपण कसं,
चार लोकांचं सांगूच नको. कोणते चार लोक आहेत ते बघू बरं मला.
आपण माहेरचे लोक कसे नाव ठेवती म्हणून म्हणले नीट चाला.
तू आहे ना चांगली, तू टाकाटक आहे ना, मग माझा नको बघू. मी जर मला कोण असं परेशान वाटलं ना, मी तुटाक जाऊन उभं राहतो.
आपण असं नाही चालत, चार लोक जवळ आलेले चांगलं असतं. आता माहेरचे लोक आहे ते.
का माझा असं वास घेत का काय तेव्हा ती मला लगेच सांगायला लागली तू काय असं?
तुमचं हे असं बोलणं
तू चपलापासून मला केसापर्यंत बदलण्याचा प्रयत्न करू नको. मी किती वेळा सांगितलं, बरं ठीक आहे ना, एकदा सांगितलं कळतंय मला. एकाच दिवशी तुला एकाच महिन्यात एकाच दिवसात सगळं बदललं पाहिजे का? त्याला वेळ लागेल ना.
पण मी तुम्हाला म्हणले काही?
तू काय म्हणायची राहिली, काय म्हणायची राहिली मला सांग, काय राहिली म्हणायची? घरापासून निघालोय कुरकुर करत आली. हा तुला बदलायची गरज आहे का?
पण मी तुम्हाला चांगलं
तू तुझं बघ ना. काय खाय प्यायला कमी आहे का? काय बोललं की याच्या अगोदर?
नाही,
आलं की नुसतं डोक्याला खुराक. मी एक काम करतो, मी तुला नेतो सोडतो आणि मापला मी माघारी येतो. तू कवा यायचंय ना तवा ये.
पण तुम्ही असं काय बोलता? मी तुम्हाला चांगल्यासाठी सांगते ना.
काय चांगलं सांगते का? का चांगलं सांगते मला तू?
जाऊ द्या, माझं चुकतंय मला माहिती,
का मी आतापर्यंत जगलो नाही का? काय चुकलं तुझं? म्हणजे मी जगलो नाही का आतापर्यंत? तू मला 3 महिन्यात 6 महिन्यात का चेंज करायचा प्रयत्न करते? 20-22 वर्ष मला कोणी आजपर्यंत म्हणलं नाही. मी बदलन ना, आणि बदलायचं असलं मी हळूहळू बदलन ना. ही तू मूर्खावानी करू नको फक्त. निघ बरं माझ्या डोळ्या पडून.
पण मी तुम्हाला चांगल्यासाठीच म्हणत होते ना.
नको नको नका, चाल निघ बरं माझ्या पडून तू.
जाऊ द्या, तुम्हाला द्यायचंच आहे काढून तर जातेच निघून मी. नाही राहायचं मला, जा जाते निघून, मरू दे.
निघून कुठं चालले? तोक अरे निघून कुठं चालले तू? मी आता तिथं सोडतो आणि माघारी. तू ऐक ना, थांब ना. येड्यात का बाजार आहे. आता ही डोंगरात ठेव तमाशा लावलाय का? कशाला तू हे असलं करते? तू गाडी सोडतो तिकडे मोकार नको काही करायला लावू. हा डोकं लय दुखायला लागले बरं.
माझ्यामुळे तुम्हाला जर एवढा त्रास होत असेल ना, जाते निघून, मग नाही राहायचं मला तुमच्यासोबत.
एवढं काठाला येऊन नको बोलू. मी माझं का म्हणण्याचा उद्देश तू समजून घे ना. हा चुकलं भाऊ माझं, एवढं काय असेल तर चुकलं माझं.
मग किती धावतात बरं तुम्ही? पण मी तुमच्या चांगल्यासाठी सांगत होते ना. मला चार लोक बोलतात अहो, असं काय करता तुम्ही?
अरे बोलते चार लोक, एवढा बी वाईट नाही रे मी.
पण मला काय वाटतं, एवढंच वाटतं ना, माझ्या नवऱ्याला कोणी नाव नाही ठेवू, दुसरं काय विचार आहे का माझा?
हे बघ, तू चांगल्या भल्यासाठी बोलती, पण झाला आता यो की राय असं एकाच दिवशी नाही त्रास होतो मला पण. नको बदलण्याचा प्रयत्न करू, हळूहळू बदलल.
पण मी काय म्हणले का? मी फक्त तेवढंच कपड्यांविषयीच बोलले होते ना.
जाऊ दे, तुमचं असंच असतंय का आमचं भांडणं. जाऊ दे, जाते मी मग.
नाही नाही, तुला सोडतो, इतकं नको हे करू. मी सोडतो तुला. मी पण थांबतो, 2-3 दिवस थांबू आपण तिकडे. काय नाही, इथं माझं काय अडलेलं नाही एवढं. सगळं पाणी पिणी देऊन सगळं झालेलं आहे.
पण तुम्ही धावतात माझ्यावर, चांगलं सांगा गेलं.
आता नाही धावायचं.
नाही ना?
आता नाही बोलणार.
बघा बरं.
सोडून द्यायचं असतं जिथली तिथे, त्याला काय होतं. चल.
ठीक आहे, चालेल.
एवढं चिडायचं नसतं.
तुम्ही भांडू नका.
भांडाय मला तरी काय करायचं भांडून? भांडलेलं चांगलं आहे का?
भांडतच नाही मी. प्रेमाने सांगते मी. बस का?
हा. जाम धर.